नमस्कार, मी Radha Khanzode. मी वऱ्हाडी हास्य कविता आपणासमोर सादर करते आहे. येड्याचा संसार. काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा, काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा, आणि एकली कशी ओढू माय संसाराचा गाडा, आणि एकली कशी ओढू माय संसाराचा गाडा. घरचं दारचं वावरातलं मलेच करा लागते, तरी माह्या संग हा येड्यावानी भांडते. घरचं दारचं वावरातलं मलेच करा लागते, आणि तरी महासंग हा येड्यावानी भांडते. जरा येळ झाला का बाई मारते भडा भडा, आणि काय सांगू राधे, आणि काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. पोट्ट्याले शाळेमंदी घेऊन जा म्हणते, आणि उठ सूट लेकाचा मलेच ज्ञान सांगते. शकाच्या बिमारीचा डोसक्यामंदी किडा, अन काय सांगू राधे, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. राशनच्या बी दुकानात जाऊन पाहत नाही, आणि मी म्हणतो स्वस्त भेटते घेऊन शान या काही. राशनच्या बी दुकानात जाऊन पाहत नाही, आणि मी म्हणतो स्वस्त भेटते घेऊन शान या काही. मले म्हणते आपलं घर, मले म्हणते आपलं घर पाटलाचा वाडा, अन काय सांगू राधे, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. पानाच्या टपरीवर दिवसभर बसते, पानाच्या टपरीवर दिवसभर बसते. शाळेत शाळेतल्या पोट्या पाहून खिदी खिदी हसते, आणि शाळेतल्या पोट्या पाहून खिदी खिदी हसते. दहा वेळा टाईट करते पैजामाचा नाडा, अन काय सांगू राधे, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. बेवड्याची बायको म्हणून बाया टोमणे मारते, कशी बशी बाई मी काना डोळा करते, आणि याच्या पायी फुटला माया इज्जतीचा गडा, अन काय सांगू राधे, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. कुत्र्यासारखा गावामंदी हिंडत बसते बरं, कुत्र्यासारखा गावामंदी हिंडत बसते बरं, आणि मी काही बोलली का करते टर टर, आणि मी काही बोलली का करते टर टर. कपायाचं कुकुमून विचार करते थोडा, कपायाचं कुकुमून विचार करते थोडा, अन काय सांगू राधे, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. म्या म्हटलं बकरीसाठी घेऊन ये गा चारा, म्या म्हटलं बकरीसाठी घेऊन ये गा चारा. पिऊन आला घरी राहते तोंडामंदी खर्रा, पिऊन आला मंदी राहते तोंडामंदी खर्रा. मले म्हणते काय हो, मले म्हणते काय हो आपलाच होय नव वाडा. अन काय सांगू राधे, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. लग्नासाठी पोराईले पोरी भेटत नाही, आणि लग्नासाठी पोराईले पोरी भेटत नाही. आणि ज्यायले भेटल्या त्याच्या अंगात मस्ती मावत नाही, आणि ज्यायले भेटल्या त्याच्या अंगात मस्ती मावत नाही. पोरी पाहाले पोरी पाहाले त्यायले माह्या नवऱ्यासंग धाडा. अन काय सांगू राधे, अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. अन काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. काय सांगू राधे मले नवरा भेटला येडा. धन्यवाद.